बीड जिल्ह्यातील भीषण पाणी टंचाई संदर्भात आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत अनेक नागरिकांची देखील आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी दोन वाजता उपस्थिती होती. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांना ग्रामीण भागात दे देखील मोठ्या प्रमाणात भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. नागरिकांना वेळेवर पिण्यासाठी पाणी मिळत नाही. ग्रामीण भागात टँकर लावूनसुद्धा वेळेवर मिळत नाही. अशी कठीण परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाल्या असून अनेक ठिकाणी पाणी टँकर सुरू आहेत, मात्र नागरिकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नाही, अशी भीषण परिस्थिती सुरू आहे. या संदर्भात बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांची आज भेट घेतली. तसेच यावेळी त्या ठिकाणी तहसीलदार यांची देखील उपस्थिती होती. यावेळी जाधव मॅडम यांनी ग्रामीण भागात पाणी टंचाईबाबत तातडीने निर्णय घेतला जाईल असे देखील आश्वासन के दिले. यावेळी तातडीने उपाययोजना करावी असे देखील आमदार संदीप क्षीरसागर यांनी सूचना केल्या आहेत.